पाठ क्रमांक 9, पर्यटन, वाहतूक व संदेशवहन. यातील आपला प्रश्न आहे, आकृती 9.10 व 9.11च्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आपण पाहूया, वाहतूक सेवांचे कोणकोणते प्रकार नकाशांमध्ये दिसत आहेत? याचे उत्तर आहे राष्ट्रीय महामार्ग, उत्तर दक्षिण महामार्ग, पूर्व पश्चिम महामार्ग, सुवर्ण चतुर्भुज महामार्ग, प्रमुख बंदरे. कोणत्या भागात लोहमार्गाचे दाट जाळे आढळते? याचे उत्तर आहे गंगेचे मैदान, उत्तर भारत सपाट जमीन, दुसरा औद्योगिक भाग, तिसरं महानगर व घनवस्तीचे ठिकाण, जसे की पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल हा गंगेचा मैदानाचा सपाट भाग. औद्योगिक विभागामध्ये मुंबई पुणे विभाग, गुजरातचा औद्योगिक विभाग, कोलकाता चेन्नईचा परिसर, औद्योगिक परिसर जो काय आहे तो, तिथे मोठ्या प्रमाणावर हे दाट जाळे आढळते. शिवाय काही महानगर आहेत भारतामध्ये आपल्या, ज्यामध्ये दिल्ली, मुंबई, कोलकाता, चेन्नई या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर लोहमार्गाचे जाळे आपल्याला दिसून येते. आता पुढील प्रश्न आहे, महत्त्वाची 5 बंदरे आणि 5 विमानतळांची नावे लिहा. यामध्ये आपण सर्वप्रथम 5 बंदरांची नावे जाणून घेऊयात, ज्यामध्ये आहे मुंबई, नवीन मुंबई ज्याला JNPT असं म्हटलं जातं, त्यानंतर आहे कांडला, कोलकाता, त्यालाच हल्दिया हा या ठिकाणी बंदर आहे कोलकातामध्ये, त्यानंतर चेन्नई. भारतामध्ये 5 विमानतळांची नावे लिहा असं म्हणलेलं आहे इथं बघा आता, ज्यामध्ये आहे दिल्ली, मुंबई, बेंगळुरू, हैदराबाद, कोलकाता. आता पुढचा आणि शेवटचा प्रश्न आपण पाहूया, भारताच्या कोणत्या भागात वाहतूक मार्गाचे जाळे विरळ आहे आणि त्याचे कारण काय असावे? आता याचं उत्तर पाहूया आपण. हिमालयीन पर्वत, थार वाळवंट हा भाग जो आहे हा डोंगर माथ्यांचा किंवा वाळवंटाचा भाग आहे, त्यामुळं त्या ठिकाणी विरळ जाळं आहे. याशिवाय अरुणाचल प्रदेश, नागालँड, मिझोराम हा उत्तर पूर्व भाग. याशिवाय काही आपल्या इथं जंगलं पण आहेत भारतामध्ये, त्यामध्ये दुर्गम जंगल जसे की छत्तीसगड, झारखंड या ठिकाणी देखील काय आहे, विरळ आहे. या पद्धतीने आपण पान नंबर 64 आणि 65 वरील आकृती क्रमांक 9.10 व 9.11 या राष्ट्रीय महामार्ग व प्रमुख बंदरे तसेच प्रमुख लोहमार्ग.